मकर संक्रांतीच्या सणादिवशीच एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. 11वीच्या वर्गात शिकत असलेली तरुणी दुपारी अंघोळीसाठी बाथरूममध्ये गेली आणि बाथरूममध्ये तिच्यासोबत जे घडलं त्यामुळे तिला प्राण गमवावे लागले आहेत. आतमध्ये नेमकं काय घडलं हे पाहण्याआधी S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. मेघा शर्मा असं तरुणीचं नाव आहे. बदायूं जिल्ह्यातील बुध बाजार येथील भूपालदास मेमोरियल डिग्री कॉलेजचे संस्थापक दिवंगत अरुण शर्मा यांची मुलगी मेघा शर्मा ही 11वी इयत्तेत शिक्षण घेत होती. नुकतीच ती आपल्या आजी आजोबांच्या घरी गेली होती. रविवारी दुपारच्या सुमारास ती अंघोळीसाठी बाथरूममध्ये गेली. मात्र बराच वेळ झाला तरी ती बाहेरच आली नाही. त्यामुळे तिचे आजोबा रामनिवास शर्मा यांनी घरातील कामगार महिलेला याबाबत विचारणा केली. त्यानंतर सदर महिला मेघाचा शोध घेत असताना बाथरूमचा दरवाजा आतून बंद असल्याचं आढळलं. बराच वेळ दरवाजा ठोठावल्यानंतर तो उघडला न गेल्याने मेघाच्या आजोबांनी आरडाओरड सुरू केली. त्यानंतर परिसरातील लोक धावून आले आणि त्यांनी बाथरूमचा दरवाजा तोडला. त्यानंतर बेशुद्ध अवस्थेत असलेल्या मेघाला बाथरूममधून बाहेर काढत तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तेथील डॉक्टरांनी तपासून तिला मृत घोषित केला. दरम्यान या घटनेनं मेघाच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.